नमस्कार, जय शिवराय. गेले 42 वर्षाचा आपला संघर्ष, गिरणी कामगारांचा जो संघर्ष आहे तो कुठेतरी संपावा आणि गिरणी कामगारांना आपला स्वतःचा हक्क, मुंबईतील अस्तित्व मिळावं याकरता गेले 13 दिवसापासून इथे धरणे आंदोलन उपोषण सुरू आहे. खरं तर 13 दिवस झाले धरणे आंदोलन चालू आहे आणि उपोषणाचा 7वा दिवस आहे. उपोषणामध्ये मी रमाकांत बने आणि मान्य हेमंत गोसावी साहेब, ज्यांचं वय 60-65 वर्ष आहे, परंतु 7 दिवस होऊनसुद्धा प्रशासन, कारण हा मुंबई घडवणाराच गिरणी कामगार होता आणि स्वतः गिरणी कामगार म्हणून हेमंत गोसावी आज उपोषणाला बसलेत 60-65 वर्षी, याची तरी लाज मात्र नक्कीच सरकारला असायला पाहिजे होती. गेली 4 दिवसापासून इथे आमचे उपस्थित गिरणी कामगार वारसदार वारंवार पोलिसांना सांगतात की हेमंत गोसावी यांची तब्येत थोडी बिघडत चालली, परंतु तरीसुद्धा पोलीस प्रशासनाकडून असेल, शासकीय व्यवस्थेकडून असेल, कोणतीही व्यवस्था आत्तापर्यंत वैद्यकीय तपासणीसाठी करण्यात आलेली नाही. वारंवार एकच त्यांच्याकडून उत्तर दिलं जातं की मी वरिष्ठांशी आम्ही बोलून तुम्हाला त्या गोष्टीबद्दल कळवतो म्हणून. खरं तर हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की लोकशाही या देशात किंवा राज्यात जिवंत आहे का, हाच एक प्रश्न मात्र नक्की या अनुषंगाने उपस्थित होतोय की आपण वारंवार म्हणतो की भारत एक देशात जगातला सगळ्यात मोठा लोकशाही असलेला एक देश आहे, परंतु ती खरोखर जिवंत आहे का? खरोखर ती खऱ्या अर्थानं गरिबांसाठी किंवा सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी आहे का, हा प्रश्न मात्र नक्कीच आज उपस्थित होतो. एक हुकुमशाही पद्धतीनं राज्य सध्या चाललेलं आहे की तुम्ही काही करा, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्हाला जे पाहिजे तेच आम्ही करू. काल एका सत्तेतील आमदाराशी माझं स्वतः बोलणं झालं या उपोषणासंदर्भात, तर त्यांचं म्हणणं असं होतं पक्षाकडून मला आदेश आल्याशिवाय मी काय करणार. अरे म्हणजे इथे माणूस जर मरत असतील किंवा आपल्या न्याय हक्कासाठी लढत असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला जर पक्षाचा आदेश लागत असेल आणि तुम्ही स्वतः जर स्वतःला मिरवत असाल मी गिरणी कामगारांचा मुलगा किंवा गिरणी कामगारांचा नातू किंवा माझं कोणतरी गिरणी कामगार होतो म्हणून, तर नक्कीच हे दुर्दैव आहे ते गिरणी कामगारांचं, ज्यांनी ही मुंबई उभी केली किंवा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्यांनी फार मोठं योगदान देऊन या महाराष्ट्राला मुंबई मिळवून दिली आणि त्याच्यासाठी किंवा त्या गिरणी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी किंवा तिथे येऊन तुम्ही विचारपूस करण्यासाठी पक्षाचे आदेश लागत असतील तर नक्कीच हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं. आणि त्याहून दुर्दैव मी म्हणेन आता गिरणी कामगारांचं आहे की गिरणी कामगार आहे कुठे?
खरं तर काही गोष्टी चुकीच्याही म्हणता येणार नाही, कारण काही लोकांकडून हाच प्रश्न विचारला जातोय, तुम्ही 1.5-2 लाख गिरणी कामगारांचा प्रश्न उपस्थित करता, परंतु तुमचा गिरणी कामगार आहे कुठे, तुम्ही कोणासाठी भांडताय, कोणासाठी मरायला तयार झालात? आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा नक्कीच विचार आता करण्याची वेळ गिरणी कामगार किंवा वारस यांनी आलेली आहे की आपण कोणाच्यासाठी भांडतोय किंवा कोणासाठी लढतोय याचाही विचार करा. आता गिरणी कामगार वारसांचा हा जो लढा आहे याला कुठेतरी एक चांगलं स्वरूप देऊन किंवा एक ताकद देऊन आपण नक्कीच हा पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. मी असेल, हेमंत गोसावी साहेब असतील, आम्ही आमच्या पद्धतीने ठरवलेलंच आहे की जोपर्यंत हा लढा देता येईल तोपर्यंत द्यायचा. परंतु नक्कीच मित्रांनो, तुमची साथ जर ह्याच्यात नसेल तर शासकीय प्रशासकीय व्यवस्थेवर त्याचा नक्कीच परिणाम होणार नाही. कारण शेवटी कुठच्याही संघर्षाला क्रांती घडवायची असेल तेव्हा जनमताची ताकद ती सोबत असावीच लागते. तुम्ही एकट्याने निर्धार करून किंवा एकट्याने ते मनात आणून होत नाही. गेली 13 दिवसाची जर संख्या बघितली तर नक्कीच हे दुर्दैव म्हणावं लागेल की कुठे गेले की जे आम्ही 2 लाख गिरणी कामगार, आम्ही 1.5 लाख गिरणी कामगार म्हणणारे जे गिरणी कामगार किंवा वारसदार आहेत, घरात बसून मित्रांनो जर संघर्ष झाला असता तर सगळ्यांनी केला असता. 13 दिवस, एक दिवसाच्या मोर्चात वेळ नसतो समजू शकतो. आज 13वा दिवस चालू आहे आणि 13व्या दिवसात सुद्धा तुम्हाला जर यायला किंवा तिथे भेट द्यायला, त्याला पाठिंबा द्यायला किंवा तिथली परिस्थिती जाणून घ्यायला गिरणी कामगारांसाठीचाच लढा उभा झालेला आहे. झालं तर आपल्या सगळ्यांचाच फायदा याच्यातून होणार आहे. का इथे उपोषणाला बसलेत किंवा इथे जे सोबत आहेत त्यांच्या फायद्यासाठीचा फक्त हा लढा नक्कीच नाही. त्यामुळे आता सगळ्यांनी विचार करा. नक्कीच 13वा आजचा दिवस आहे आणि माननीय हेमंत गोसावी साहेबांची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे. सगळ्यांनी विचार करा, कारण शेवटी आता निर्णय सरकारपेक्षा आपल्या सर्व गिरणी कामगारांच्या हातात आहे. जर आपण सर्वांनी मनावर घेतलं तर नक्कीच या गोष्टीचा कुठेतरी परिणाम आणि चांगला सकारात्मक विचार सरकार करू शकतं. फक्त आपली एकजूट महत्त्वाची आहे, ती दाखवायची की नाही हे तुम्हा सर्व गिरणी कामगारांवर आता आम्ही दोघंजणं सोडून देत आहोत. कारण न्याय हवा तर रस्त्यावर उतरावं लागेल, संघर्ष करावा लागेल. घरात बसून किंवा फक्त फेसबुक, व्हॉट्सअप याच्या माध्यमातून संघर्ष होणार नाही. आपल्याला कधीतरी रस्त्यावर उतरावंच लागेल आणि तो संघर्ष करावा लागेल. आणि त्यामुळे सर्वांना विनंती नाही म्हणणार, एक आवाहन करेन की जर आपल्याला खरोखर न्याय हवा असेल तर सर्वांनी आता एक दिवस ठरवा, एकत्रित या आणि जे काय सरकारला आपण या गोष्टीचा जाब विचारू की गिरणी कामगारांचा प्रश्न सरकार कसं मार्गी लावणार. धन्यवाद.